जागतिक महिला दिनानिमित्त साईज्योती हॉस्पिटल कोपरगाव येथे आयोजित केलेल्या मूळव्याध, भगंदर, फिशर मोफत तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. या निमित्ताने कोपरगाव शहरासह तालुक्यात देखील विविध ठिकाणी महिलांकरिता विविध कार्यक्रमाचे आयोजन करून हा दिवस साजरा करण्यात आला आहे. या महिला दिनाचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोपरगाव शहरातील नामांकित असलेल्या डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर सौ काजल गलांडे यांच्या साईज्योती हॉस्पिटल येथे साईज्योती हॉस्पिटल व लायन्स क्लब, लिनेस क्लब यांच्या वतीने मूळव्याध, भगंदर, फिशर मोफत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी या शिबिराचे भगवान धन्वंतरी यांच्या मूर्तीचे पूजन करून, दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी ब्रह्माकुमारी सरला दिदी, डॉक्टर काजल गलांडे, डॉक्टर आबा बुब, डॉक्टर मनीषा क्षत्रिय, सौ रश्मी कडू, लिनेस प्रेसिडेंट अंजली थोरे, वर्षा झवर, किरण डागा, शोभना भाभी ठोळे, दीपा भाभी ठोळे, डॉक्टर सुनिया रणदिवे, सौ सरिता चोप्रा, सोनाली गिरमे, डॉक्टर तुषार गलांडे, लायन्स अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज कडू, राम थोरे आणि साईज्योती हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी, शिबिराचा लाभ घेण्यासाठी आलेले नागरिक, महिला भगिनी उपस्थित होते. या शिबिरामध्ये जवळपास 45 रुग्णांनी आपली तपासणी केली असून 22 रुग्णांवर सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. या महिला दिनानिमित्त आलेल्या सर्व महिलांचा सन्मान करत जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहे. याविषयी अधिक माहिती डॉक्टर काजल गलांडे यांनी दिली आहे.
नमस्ते, माझं नाव डॉक्टर सौ काजल तुषार गलांडे. आम्ही गेल्या 23 वर्षापासून कोपरगाव शहराच्या मध्यवर्ती भागात छत्रपती संभाजी महाराज चौकात आमचे साई ज्योती पंचकर्म व क्षारसूत्र हॉस्पिटल आम्ही चालवत आहोत. आज जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही साई ज्योती हॉस्पिटलमध्ये मोफत मूळव्याध, भगंदर व फिशर या आजारांची तपासणी व मोफत औषधं उपचार ह्यांचं आज शिबिराचं आयोजन केलं आहे. यामध्ये तपासणीदरम्यान आपण महिला वर्गाची तपासणी करताना महिला डॉक्टर म्हणजे स्वतः मी आणि महिला स्टाफ आम्ही इथे नियोजित केलेला आहे. या तपासणीदरम्यान आढळलेल्या महिला रुग्णांना ज्यांना ऑपरेशनची गरज म्हणजे क्षारसूत्र ट्रीटमेंट आणि लेझर ट्रीटमेंटची ज्यांना गरज भासणार आहे, त्यांना आम्ही आजच्या दिवशी सवलतीच्या दरात क्षारसूत्र पद्धत ही 10,000 व लेझर ट्रीटमेंट 12,000 आपण त्यांना सवलतीच्या दरात देणार आहोत. यामध्ये आम्ही मेडिकल व लॅबचा खर्च यांच्यासहित आम्ही हा दर आकारलेला आहे. त्यामुळे महिला वर्गांनी निसंकोचपणे या शिबिराचा फायदा घ्यावा.
मॅडम, आता बघितलं तर मूळव्याध भगंदरचे प्रमाण जास्तीत जास्त वाढत चाललेले, काय नेमकं कारण आहे?
हो, याच्या पाठीमागचे कारण आहे, मुख्यतः स्त्री ही आपल्या कुटुंबाचा आधारस्तंभ असते. स्त्रीचे आरोग्य जर स्वस्थ तर अख्खे कुटुंब, अख्खे घर हे स्वस्थ राहते. परंतु आजच्या धावपळीच्या जीवनात स्त्री ही स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देण्यास कमी पडत आहे किंवा ती जाणून बुजून स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत आहे. यामुळे ती कुटुंबाच्या सर्व सदस्यांची आवड निवड जपता जपता तिची स्वतःची जणू आवडच काही राहिली नाही. मग ती जे काही असेल किंवा कॉम्प्रोमाइज करून ती काही जे असेल घरामध्ये राहिलेलं शिल्लक ती ते खाण्यास पसंती देत आहे. त्याच्यामुळे मूळव्याध, भगंदर, फिशर यांसारख्या आजारांना ती बळी पडत आहे. तर आजकाल स्त्री ही फक्त गृहिणी न राहता छोटे मोठे काम करण्यासाठी घराबाहेर पडत आहे. त्यामुळे घरातलं काम, बाहेरचे काम ह्याच्यामुळे तिची तारेवरची कसरत दररोज चालू असते. त्याच्यामुळे खाण्यापिण्याच्या सवयींकडे चुकीच्या सवयी ती अवलंब करत आहे. जसे की हॉटेलिंग करणे, फास्ट फूड खाणे, जसं की pizza, burger, Chinese, noodles, French fries किंवा हॉटेलचं जेवण किंवा काही पार्सल मागवायचं आहे, आज मी खूप थकले, आज मला वेळ नाही, असं वडापाव वगैरे यांसारखे काही छोट्या मोठ्या गोष्टी ती खाऊन तिचं पोट भरत आहे. यामुळे गुदगत जे व्याधी आहेत, मूळव्याध, भगंदर, फिशर यांसारख्या आजाराला ती बळी पडत आहे. नारी म्हणजे प्रेम, नारी म्हणजे माया, तिच्या सहवासातच लाभते सुखाची छाया. आज जागतिक महिला दिनानिमित्त माझ्या सर्व समस्त महिला वर्गांना मी खूप खूप शुभेच्छा देते. आपल्या आरोग्याची काळजी घ्या असं मी त्यांना सांगू इच्छिते. धन्यवाद.
माझे नाव शांताबाई नंदाराम नरोडे, राहणार पळसे, मुक्काम पोस्ट पळसे. मला 15-16 वर्षापूर्वी मूळव्याधाचा त्रास होता. मी बरेच आयुर्वेदिक औषधं खाल्ले, पण मला काहीच तेवढं पुरतं तेवढा त्रास जाणवायचा. पण त्याच्यानंतर मी जेव्हा या डॉक्टर हे सरांकडे येऊन गेले, 18 सालामध्ये जेव्हा आले मी, त्या टायमाला त्यांनी मला चेक केलं, तर त्यांनी मला सांगितलं का मावशी तुमचं ऑपरेशन करावं लागेल. तर त्या टायमाला त्यांनी मला ऑपरेशन सांगितलं, पण मी काही असं कोणाचं पण ऐकून नाही ऐकलं बा. म्हणले जाऊ दे, आयुर्वेदिक औषधाने काहीतरी गावठी औषधाने खाऊन फरक पडेल. नाही पडला मला फरक. पण मी आता 2 महिन्यापूर्वी परत आले डॉक्टरां सरांकडं. ते सर एवढे म्हणजे एवढ्या नाशिक जिल्ह्यामध्ये काय, पण एवढ्या मी तर म्हणते एवढ्या महाराष्ट्रामध्ये डॉक्टर इतके हुशार आहे. मला एवढा त्रास होता, मला दुसरीकडे मी नाशिकमध्ये गेलो तर मला त्यांनी इतकं काहीतरी सांगितलं होतं वेगळं. तर इथं आले, यांच्या आले, डायरेक्ट चेक केलं त्यांनी, लगेच माझं ऑपरेशन केलं. तर मला एवढं म्हणजे इतकी 2 महिन्यात क्लिअर झाले मी. मला असं तसं इथले महिनाभर त्रास जाणवला थोडासा, पण त्याच्यानंतर मला एवढं क्लिअर झाले की मला असं वाटतं माझं ऑपरेशनच होईल नाही. आणि एवढं असूनसुद्धा म्हणजे परत मी त्यांच्या वेळेस चेक करायला आले तर त्यांनी सांगितलं एकदम ओके मावशी, तुम्हाला काही त्रास नाही. तर त्याच्यानंतर मग माझी भाची आहे, माझ्या भाचीला पण माझ्यासारखाच त्रास होत होता मुळव्याधाचा. तर मी तिला इथं त्यांच्याकडे घेऊन आले. आज महिला दिनानिमित्त तिला त्यांच्याकडे चेक करायला आणलं तर त्यांनी तिला चेक केलं, सांगितलं आता काय त्याच्यावरचे ते जे विलाज आहे ते करणार आहे ते. आणि ह्या डॉक्टरांना असंच भगवंत त्यांना सद्बुद्धी देऊ, त्यांचा दवाखाना असा व्यवस्थित चालू आणि त्यांच्या हातून सगळे कितीतरी लोक असतील, असे कितीतरी लोक बरेच नीट झाले आणि अजून खूप दीर्घ आयुष्य देऊ देऊ त्यांना. आणि एवढे बोल माझे भाऊ म्हणजे.